सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणेमध्ये दिनांक 11 जुलै रोजी रात्री कोम्बिंग व ऑल आऊट ऑपरेशनचे केले आयोजन. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे आदेशान्वये सांगली जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरील सर्व पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 11 जुलै 2024 रोजी रात्री 11 ते दिनांक 12 जुलै 2024 रोजी रात्री 3 वाजेचे दरम्यान नाकाबंदी, कोम्बिंग व ऑल आऊट ऑपरेशनचे आयोजन करण्यात आले होते. सदर ऑल आऊट ऑपरेशन दरम्यान आर्म ॲक्ट पाहिजे व फरारी आरोपी, अजामीनपात्र वॉरंट, तडीपार आरोपीवर कारवाई, रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासणी करण्यात आली. सदर ऑल आऊट ऑपरेशनमध्ये सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व शाखांचे अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून कारवाई करण्यात आली. सदर नाकाबंदी, कोम्बिंग व ऑल आऊट ऑपरेशनकरिता 42 पोलीस अधिकारी, 219 पोलीस अंमलदारांची नेमणूक करण्यात आली होती. सदर नाकाबंदी, कोम्बिंग व ऑल आऊट ऑपरेशनमध्ये 8 पाहिजे असलेले आरोपी, 8 फरारी आरोपी, 44 अजामीनपात्र वॉरंटमधील आरोपी, 4 अवैध धंद्यावर कारवाई करण्यात आली असून 86 रेकॉर्डवरील आरोपी चेक केले आहेत. 2 तडीपार इसमावर महाराष्ट्र पोलीस कायदा 142 प्रमाणे कारवाई करण्यात आली. ऑल आऊटमध्ये आयोजित केलेल्या नाकाबंदी दरम्यान मोटार वाहन कायद्यान्वये 151 कारवाई करण्यात आल्या असून त्यात संबंधित वाहनावर 1,39,550 रुपये दंड करण्यात आला आहे.